ओ हो हो, चालो चालो चालो, फेकू नको. यो गॅडो मो मोबाईल नाही का नाही? चल काय नाही, लास्ट मोजा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यंदाच्या सीझनमधील हे चौथं वादळ सुरू झालेलं आहे. आज तारीख तीस आहे, तीस ऑक्टोबर आणि वादळ सुरू झालेलं आहे. दोन तीन दिवस अगोदर पाऊस पडला, त्याच्यामुळे खूप मासळीचं नुकसान झालं आणि आता समुद्रामध्ये कमी दबावाचा पट्टा निर्माण झालेला आहे, म्हणजेच मोठं वादळ सुरू होणार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या बोटी पुन्हा खाडीमध्ये घेऊन चालले आहोत. या सीझनमधील चौथं वादळ. आता सध्या तरी वादळ कमी आहे, म्हणजे लाटा खूप येतात मोठ्या मोठ्या, पण वारा कमी आहे. अकरा वाजता वारा वाढणार आहे, म्हणजे आता नऊ वाजणार आहेत आणि अकरा वाजल्याने की वारा जोरात येणार आहे असं दाखवते हवामान खात्यामधून. तर बघूया आता बोटी सर्वजण घेऊन चालत खाडीमध्ये. गॉडविन आहे, सिमोन आणि प्रिन्स आहे. मित्रांनो, होडी उचलली आहे खांद्यावर आणि आता चालल्या आहोत होडी घेऊन. तवा ना काढता येऊ नका रे. अरे देवता देव देव जा रे लैला. आता आम्ही अर्धीच माणसं आहोत, बाकीचे आहेत ना दोघं जण ते घरी आहेत. जर वादळ मोठं झालं तर जास्त दिवस खाडीमध्ये राहायला लागेल. आता सुरुवात झाली वादळाला, बघूया दोन की तीन दिवस किती चालते ते वादळ ते. हा फिरवा होडी फिरवा. चला मित्रांनो, आता आपण चाललो होडीमध्ये, फलटी मारत मारत बोटीवरती पोचायचं आहे आपल्याला. चलो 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 चला मित्रांनो, होडी काढली आता बाहेर. ओ हो हो, चालो चालो चालो, फेकू नको. यो गॅडो मो मोबाईल नाही का नाही? चल काय नाही, लास्ट मोजा आहे. बघा मित्रांनो, लाटा किती भयानक येतात. अजून एक आली. हो तवा ना मारा, इलिओ ना मारा, इलिओ ना मारा, इलिओ ना. आरी पालतो, आरी पालतो तो ना.
कडक लाटायला, कडक एकदम. मित्रांनो आता आमची होडी पोचले बोटीजवळ आणि बोट बघा कशी मारा करते. वारा कमी आहे अजून पण बोट हालते बघा किती. म्हणजे हे एक लक्षण असते मोठं वादळ येण्याचं. पाण्याची हालचाल बदलते, म्हणजे पाण्यामध्ये निवांत असताना सुद्धा हलकी अशा अशा लाटा उठत असतात, त्याच्यावरून आपण समजू शकतो की समुद्रामध्ये काहीतरी हालचाल होणार आहे.
चला चला चला.
पण त्यावरती
ते टाकील ते तो चांगली कोणी टाकील ते तो
काय नाही कोणाला तर कुठले हो
कोण ना.
सर वरती सर प्रिन्स वरती सर.
चला ओ डबा घे तो.
हां मित्रांनो आता मी पोचलो आहोत बोटीवरती आणि सध्या तरी वारा काही नाही, म्हणजे कमीच आहे, पण बोट आपल्याला घेऊन जायचं खाडीमध्ये. तर बघा प्रिन्स बोटीचे दावा सोडेल, हे पण आपल्याला कधीतरी चेक करायला लागेल, कारण असं वाटतं की दावा आपला तुटलेला आहे. बघू. आणि आता बोट स्टार्ट केली आहे, आज ड्रायव्हिंग सिमोन करते. बघा गावातील इतर बोटीसुद्धा चालल्या, राजस्थान बोट चालली, ज्या बोटीवरती आपण गेल्या वादळच्या टायमिंगला गेलो होतो ती बोट आहे राजस्थान. आपण जेवण पण बनवलं होतं बोटीवरती. चला आपलं हे दावं सोडलं आहे बघा बोटीचं, याच्यावरती आम्ही बोट ठेवतो आणि याच्या खाली मोठे मोठे पाईप ठोकलेले असतात जे हालत नाही, म्हणजे जागेवरती फिक्स असतात. मित्रांनो आता आमची बोट जागेवरून सुटली आहे, आता मी चाललो खाडीमध्ये. आपलं बोट नांगराची जागा होती इकडे, तिथून बोट सोडले, आता बोट फिरवले आणि चालले आपले खाडीमध्ये जावाला. हा नांगर टाकला होता सेफ्टीसाठी, जेव्हा वादळ येते ना तेव्हा सेफ्टीसाठी एक मोठा अजून नांगर टाकतो आपण बोटीच्या समोर. जर आपलं बोट दावणीचं खूट तुटलं ना तरी या नांगरावरती दगडामध्ये हा नांगर अडकेल आणि याच्यावरती आपली बोट सपोर्टसाठी राहील. तर हा नांगर उचलला आहे आणि आपली बोट चालली आता बाहेर. बघा गावामध्ये खूप जागा रिकामी झालेली आहे, जास्तीत जास्त बोटीना खाडीमध्ये घेऊन गेले आहेत लोक. थोड्या बोटी आहेत त्यासुद्धा लवकरच शिफ्ट करतील. बघूया आता किती दिवस आपल्याला खाडीमध्ये राहायला लागते ते. मित्रांनो जेव्हा वादळ सुरू होते ना तेव्हा खूप त्रास होतो. एकतर आता पावसामध्ये मासली वाहून गेली, त्याच्यानंतर आता पुन्हा वादळ सुरू झाले, म्हणजे अजून काही दिवस आपली मासेमारी बंद राहणार आहे. बघूया आता किती दिवस वादळ चालते आणि त्याच्यानंतर मासे भेटले पण पाहिजे. म्हणजे वादळ असते ना ते संपल्याच्या नंतर लगेच मासे भेटत नाहीत, थोडेसे दिवस जातात, म्हणजे समुद्र पूर्णपणे निवांत होईल ना तरच मासे जाळीमध्ये अडकत असतात, नाहीतर मासे सापडत नाहीत. शिमन झाला टांडेल. चला ही आपली होडी आहे. आम्ही जर आता खाडीमध्ये बोट ठेवली ना तर उतरवण्यासाठी आपल्याला होडी कंपल्सरी लागेल, त्याच्यासाठी होडी पण आम्ही सोबत घेऊन जातो.
मित्रांनो हा चौक गाव आहे आणि गावाच्या जवळपासूनच खाडीला सुरुवात होते आणि खाडीमध्ये सर्व बोटी आणलेल्या आहेत. खूप बोटी आहेत. समोर वसई आहे आणि इथे चौक आहे. दोन्हीच्या मध्ये ही भाईंदर खाडी आहे. या खाडीमध्ये जेव्हा वादळ सुरू होते तेव्हा आम्ही बोटी आणत असतो. मागून पण खूप बोटी येत आहेत. इथून आता सर्व बोटी चालू होतील, म्हणजे इथेच ठेवल्या आहेत बोटी, पण आपण अजून आतमध्ये घेऊन जाऊ. मित्रांनो आता आम्ही खाडीच्या आतमध्ये पोहोचलो आहोत आणि समोर ट्रॉलर्स आहेत बघा, ट्रॉलिंगच्या बोटी दिसत आहेत. या बोटी इकडच्या नाहीत, या बहुतेक बोटी आहेत ना त्या गुजरातवरून मुंबईमध्ये मासे पकडण्यासाठी येतात. आता या बोटी वादळ सुरू आहे त्याच्यामुळे आमच्या खाडीमध्ये घुसल्या आहेत. वादळ एवढं जोरात आहे ना की बोट पुढे जात नाही आहे. खोल पाण्यामधून वादळ खूप जोरात चालू आहे. आता मग किनाऱ्यावरून आलो म्हणून आपल्याला वादळ जास्त समजत नाही, पण खोल पाण्यामध्ये ज्या बोटी होत्या ना त्या सांगतात की वादळ खूप जोरात आहे, आम्हाला बोटी पुढे नेता येत नाहीत, म्हणून त्या लोकांनी ह्या सर्व बोटी आहेत ना त्या आमच्या बंदरामध्ये घातल्यात, म्हणजे भाईंदर खाडीमध्ये आणल्या. खूप बोटी आहेत, जवळजवळ पन्नास बोटी असतील. सर्व या बोटी दिसतात ना त्या ट्रॉलिंगच्याच बोटी आहेत. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो भाईंदरच्या जवळ आणि समोर तुम्हाला दिसते ट्रेन जाण्याचा ब्रिज, भाईंदरचा पूल आहे, तो पूल दिसतोय आणि सर्व बोटी इथे ठेवल्यात बघा. खाडीच्या किनाऱ्याला सर्व बोटी ठेवलेल्या आहेत आणि इथे जवळपास आपल्याला पण बोट ठेवायची जागा तयार करायची आहे. तीव्रामध्ये उत-, उतरायचं लागेल आणि बोटीच्या पागा बांधून आपल्याला बोट एका जागेवरती चांगली ठेवायची आहे. सिमोन बोट चालवते. आता जागेवरती बोट पोहोचली बस की आपल्याला काम चालू करायला लागेल, पागा बनवायचं काम. पाचशे पाचशे. मित्रांनो या जागेवरती आपल्याला आता बोट ठेवायची आहे. आपल्या गावातील लक्की बोट आहे, त्याच्यावरती आपला गाव देऊन इकडे आपण पागा ठेवतो. एक बस मग बस जरा मंगारी घे, जरा मंगारी घे, वानव वारू जरा मंगारी घे, त्या पागे दरिद्र दरियो दरिद्र दरिद्र.
बंद केला त्याचा.
चला मित्रांनो, आता इथे आपल्याला पागा तयार करायच्या आपल्या बोटीच्या बाजूला.
हो ये तेमू बंद कर एकदा.
काय नाही नाही चला मित्रांनो, आता पागा करायला जाऊ आपण चिखलामध्ये. चला मित्रांनो, आता चिखलामध्ये जाऊ आणि पागा तयार करू. आपल्याला बोट ठेवायची जागा. मित्रांनो, आपली एक पाग करून झालेली आहे जी आपण तिवरामध्ये केले, म्हणजे मॅनग्रोव्हच्या झाडामध्ये, कारण मॅनग्रोव्हची झाडं ना खूप सपोर्टेबल असतात. जेव्हा वादळ सुरू होते तेव्हा आपली बोट मॅनग्रोव्हच्या झाडांच्या जवळच ठेवायची असते. पाय बघा किती भरले आणि चिखलाने, जाम चिखल आहे इकडे.
आला पाहिजे.
हा परवाना परवाना. चला आता दुसरी पाग आपण करायला जाऊ. पागा बनवायचं काम ना खूप मेन काम आहे, म्हणजे महत्वाचं काम आहे. ते काम बरोबर झालं ना तर किती पण वारा झाला ना तरी पण काय टेन्शन नाही. हा हा चला मित्रांनो, आता दुसरी पाग करायला मी चाललो चिखलामध्ये. समोर मोठं झाड आहे आणि जी बोट दावायची पाग असते शक्यतो जाडे झाडाला बांधायची, म्हणजे जेवढं मोठं खोड असेल ना तेवढं मजबूत झाड आणि त्याची पाग चांगली राहते. बघा एक साप चाललाय, गेला गेला पाण्यामध्ये साप पोहत होता.
चला आता मेन काम झालेलं आहे. दोन्ही पागा होत्या ना त्या झाडा म्हणजे त्या झालेल्या आहेत. आता दुसऱ्या आपल्याला पाण्यामध्ये बांधायच्या आहेत, म्हणजे ज्या बोटी आहेत ना त्यांच्यावरती पागा बांधायच्या. आता बघा बोट पण आता शिमोनी खराबले, बोटीच्या पागा सेट करायला चालू केल्यात बघा त्या. आता तिसरी पाग आपल्याला इथे कुठेतरी बांधायची. चला ते पण करून घेऊ. बघा मित्रांनो आता ही पाग या बोटीच्या पागीवरती बांधायची आहे, म्हणजे आपली बोट चारी बाजूने सपोर्टेबल होईल. आणि पाग बांधायच्या गाठीला मी मालक म्हणतो. बरेच लोक या गाठी लावत असतील. ही गाठ रोजच्या जीवनामध्ये कामाची आहे, म्हणजे भले तुम्ही फिशिंग नसेल करत ना तर तुम्ही इतर गोष्टीमध्ये सुद्धा या गाठीचा वापर करू शकता. कुठलीही गोष्ट बांधायला ही गाठ खूप महत्त्वाची असते.
कोण घेते?
तुझा काय बरोबर आहे
वा पटकन कर.
शिमोन. मित्रांनो आता बोट आपली नांगरून झालेली आहे, बरोबर जागेवरती फिट झाली. आता शिमोन झाला घरी. आता मी आणि प्रिन्स दोघं जण आम्ही बोटीवरती राहू. उद्या कोणतरी अजून येईल. हो मी येतो.
नाही मग खर्च नाही.
मित्रांनो ही क्रिझम बोट आहे, आमच्या गावातील सवानकर बोट, आणि याच बोटीवरती आज आपण राहणार आहोत. मित्रांनो आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आपली बोट डाऊन झालेली आहे. तर आता जेवायची वेळ. दुपारची बोटीवरती जेवण बनवलं, लक्कीवरती लक्की बोटीवर जेवण बनवलं आजचं, शिंगाली आणि पाकट माशाचं जेवण, आणि त्याचबरोबर कडक भाकरी. ही भाकरी दहा ते पंधरा दिवस आरामात राहते. तर कॅम्बरोल आहे आणि ब्रेगिन आणि प्रिन्स चौघीजण मिळून आजचं जेवण जेवणार आहोत. आणि आपली बोट समोर आहे.
ते
हम्म दिस
आधी आता आमची कंपनी निघाली की मग बस.
मित्रांनो आता कॅमरॉन आणि बेगीन चालले घरी. दोरी बांधलेली आहे का मग ना? आता ते चालले, त्यांच्या जागेवरती दुसरे कोणतरी येतील.
येतील बघ, त्यांचा गेले.
खाडीमध्ये एकदम निवांत पडलाय आणि समोर आपली बोट आहे. बोटीवरती पाणी फक्त काढण्यासाठी आपण जाणार आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला बोटीवरतीच यायचं आहे. जर पावसाचं पाणी पडला, पाऊस पडला तर आपण बोटीवर जाऊन पाणी काढून येऊ आणि परत याच बोटीवरती आपल्याला राहायचं आहे. चला आता मागे जाऊ. आम्ही मागे झोपायची व्यवस्था केली, इथेच आम्ही जेवलो आणि आता झोपायची तयारी केली, म्हणजे थोडी विश्रांती करायची. आता काही कामं तर नाही आहेत आपल्याला, थोडा वेळ आपण असेच पडून राहू, थोडा आराम करू, कारण रात्री इथे मच्छर असतील की पाऊस असेल काय सांगू नाही शकत. जर पाऊस असेल ना तर झोपायला भेटणार नाही, म्हणजे सारखं सारखं आपल्याला बघत राहायला लागेल बोटीमध्ये किती पाणी जमा झालं आहे आणि तो काढायला लागेल. चला आता वाजलेत तीन, तीन वाजलेत, आपण आराम करून घेऊ थोडा. मित्रांनो आता सकाळचे सहा वाजलेत आणि आता आपण उठणार आहोत. ब्रश करायचा आणि चहा घ्यायचा गरम गरम.
त्याचा स्वतःचा जायला आपल्याला यायला.
बाकीची मंडळी उठले प्रिन्स, आणि आता नवीन मंडळी आले. तुम्हाला बोललो की कॅमेरावर गेल्याच्या नंतर दुसरी मंडळी येणार, तर ती मंडळी आलेली आहे, त्यांचं चहा प्यायचं चालू आहे. आता आपण पण उठू, दात घासून चहा प्यायचा. सकाळचे सात वाजले, सात. बघा मित्रांनो बोटीमधला घड्याळ, त्याच्यावरती तारीख आणि टाइम दोन्ही दिसते. आणि ही आपली बोट,
तिथं पाणी पडला.
बोटीवरती पण जायचं. आता सकाळी उठल्यावर दात घासायचा, चहा प्यायचा आणि बोटीवरती एक राऊंड मारून यायचं, कारण रात्रभर आपण बोटीवरती नाही आलो, पाऊसच नाही आला तर बोटीवरती गेलोच नाही. पण आता जाऊ, बोटीचा फॅनचा जो पंख्याचा पाणी येते तो तर चेक करून यायला लाग-, लागेल. सकाळचा व्ह्यू भारी आहे, वातावरण ढगाळ आहे, पण पाऊस एवढा नाही पडत. आता तर जरा जरा पाऊस पडायला लागलाय. चला दात घासायचा आणि चहा प्यायचा. मित्रांनो दात घासून झाल्यात आणि आता चहा घेत आहोत आम्ही. बोटीवरती बनवलाय चहा,
माझं कोकणात काय
दिसते तुमचं.
ते हा
चला बाकीच्या मंडळीने चहा घेतलाय, आता आपण घेऊ आणि पुढची काय कामं आहेत ती करून घेऊ. बिस्किट आणि बिस्किट, पापडी बिस्किट
बकरवाडी बकरवाडी.
आणि पापडी पण आहे, पापडी.
दिसतेच बरे.
या चहा घ्यायला.
पोऱ्यानं बघितले तर आपला. अहो, एकदा बाप गोटीचा माझा बघितलाय तो. मी जो तू ते हा. जरी बोलते तू आईलाच फोटो मोबाईल मध्ये मोबाईल.
मित्रांनो आता सकाळच्या दहा वाजले आहेत आणि आपली जी पुढची मंडळी आहे आजच्या दिवसामध्ये जे बोटीवरती राहणार आहेत ना ते आले आहेत, म्हणजे शिमोन आणि अजितदादा आले आहेत. तर ते दोघंजणं बोटीवरती राहतील आणि आम्ही प्रिन्सची दोघं घरी जाणार आहोत. कालचा पूर्ण दिवस रात्र आम्ही क्रिझम बोटीवरतीच होतो. आपल्या बोटीच्या समोरच आहे बोट समोर आणि ही क्रिझम बोट. तर आपले सवानकर आहेत, गावातील सवानकर, या बोटीवरतीच आम्ही खूप मजा केली आणि आता आपली वेळ झाली घरी जाण्याची. तर सर्व मंडळीला बाय करू आणि नवीन मंडळीशी आता भेट होणार त्यांची. बघू ते जेटीवरती आल्यात बोलतात, समोर ट्रेनचा पटरी आहे आणि तिथेच जेटी आहे बारकी, त्याच्यावरती आल्यात सिमोन आणि अजितदादा आलाय. एकदा बोटीवरती चक्कर मारू, पाणी वगैरे काय असेल तर तो काढू आणि मग निघू पुढच्या प्रवासाला. मित्रांनो आता मी चाललो घरी. आपल्या बोटीवरती बघितलं पाणी वगैरे काय झालं नाही कारण रात्री पाऊस नव्हता पडला आणि बोटीच्या पागा पण व्यवस्थित आहेत, म्हणजे झाडांपासून थोड्याशा अंतरावरती आहेत आणि क्रिझम बोटीपासून सुद्धा थोड्याशा अंतरावरती आहेत, म्हणजे आपली बोट बरोबर जागेवरती सेफ आहे. तर चला आता आपण जाऊ होडीमध्ये आणि सिमोन लोकांशी भेटू, कारण ते जेटीवरती आपल्यासाठी थांबले आहेत. चला बघा सिमोन आणि अजितदादा आलाय, आता आपण जाऊ. अदे
चला पाकधर पाकधर पडशील पडशील अजितदा ये
हलके हलके तुम्ही चला आले गाडी सांगून पाठवतो त्या घे.
पडशील अंड्या पडशील.
करा
चला
चला सिमोन टाटा कर.
वायकर ना पाहिजे अंड्याशी मग
चपला का नाही आलाय
चाई गे डिकीमध्ये आहे नाही ते चाई गे.
एक देवाचे आहे बघितलं.
चला.
Bye bye. चला मित्रांनो आता आपण डायरेक्ट भेटू घरी.
मावली घेतो
कोण? हम्म हम्म हम्म.
जेके आपली
चला मित्रांनो आता घरी जाऊ. चला आता डायरेक्ट घरा.
चल.
हो असं काय यार, हे कोणी आरसा काढला असता. कोण तो काय केली दौऱ्याने काम केलं.
गाडीचा आरसा घालला बस बंद. मित्रांनो आता मी पोचलोय घरी, मस्त आंघोळ घेतली आणि आता टेरेसवरती आलोय आणि समुद्राचा नजारा बघा. आता वारा कमी झाला आहे पण लाटा अजूनही उचलत आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या लाटा अजूनही येत आहेत. गावातील थोड्याशा बोटी होत्या त्या किनाऱ्यावरतीच ठेवल्या त्यांनी, खाडीमध्ये नाही नेल्या. आता बघूया अजून दोन दिवस थांबू आणि वारा शांत असेल तर आपण मासेमारीला पुन्हा सुरुवात करू. या वादळामध्ये सुकवलेली मासली पुन्हा पाण्यामध्ये भिजून ती वाया गेली, त्याच्यानंतर वादळ आलं आणि मासेमारीसुद्धा बंद झाली. असं खूप सारं नुकसान असते ते वादळ वारा सुरू झाल्यावरती नेहमी भोगायला लागते. मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजले असेल की वादळ वारा सुरू झाला की कोळी लोकांना किती त्रास होतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, करा.